नॉनव्हेजची टेस्ट तुम्ही विसरून जाल जर तुम्ही ही एकदा भाजी बनवून पाहाल तर. अगदी भन्नाट वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि एक असं साहित्य वापरलं आहे की ज्याच्यामुळे ह्याची चव एकदम भारी होणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नॉनव्हेजला पर्याय म्हणून अगदी उत्तम आणि उत्कृष्ट अशी मी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि खूप भारी भन्नाट अशी लागते ही भाजी. तर आपण ही व्हेज भाजी बनवणार आहोत मशरूमची. आता इथे पहा, मी मशरूम घेतलेले आहेत, ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि असे एकेका मशरूमाचे 2 ते 3 असे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. तर ही भाजी अगदी मस्तच आहे आणि थोडी वेगळ्या पद्धतीने आहे आणि 10 मिनिटात अगदी तयार होणारी भाजी आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला यात दही घालायचं आहे, तर इथे मी दही घालते. त्यानंतर इथे मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतले, ती घालूया आपण. आता ही भाजी कशामुळे भन्नाट लागणार आहे, तर इथे आपण एक साहित्य घेतलंय, ते म्हणजे कांदा. हा तळलेला कांदा ब्राऊन होईस तर आपल्याला तळून घ्यायचे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि ते मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे तळून झाल्यावरती. तर आपल्याला ह्याची पेस्ट घालायची याच्यात. त्यानंतर मी इथे किचन किंग मसाला घालणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरीही चालेल. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया, हळद घालते, त्यानंतर लाल तिखट घालणार आहे मी. आपण धने पावडर घालणार आहोत, थोडीशी आपण कसुरी मेथी घालणार आहोत, हाताने चुरून चुरून घालणार आहोत आपण. त्यानंतर आपल्याला आता ह्या भाज्या ऑप्शन आहेत, पण घातल्या तर फार छान घालतात, नाही घातलं तरी चालू शकतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे शिमला मिरची घेतली आणि मी कांदा घेतलाय. तर चौकोनी चौकोनी जसं आपण चिलीला हे करतो तसं मी कापून घेतले, त्याही आपण ह्यात घालणार आहोत. शिमला मिरची आणि मशरूमचे कॉम्बिनेशन फार छान लागते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं छानपैकी मिक्स करून झालंय. आता आपल्याला हे 10 मिनिटं अगदी मॅरिनेट करत ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपण दही वगैरे घातलंय ते सर्व मशरूमला व्यवस्थित लागलं जाईल. तर 10 मिनिटं आपण आता मॅरिनेट करत ठेवूया. चला तर 10 मिनिटं झालेत मॅरिनेट करून. तर आता आपण आपली मशरूमची भाजी बनवायला घेऊया. तर आता आपण इथे कढई घेतले आणि मी ही भाजी मोहरीच्या तेलात बनवणार आहे. जर तुम्हाला मोहरीचं तेल नसेल आवडत तर तो तुमचं रोजचं तेलसुद्धा वापरू शकता. तर आता आपण मोहरीचं तेल घेऊया. आता तेल आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण यात जिरं घालणार आहोत. जिरं चांगलं आपल्याला फुलून द्यायचं आहे.
आता आपलं जिरंसुद्धा छान फुललं आहे. आता मी थोडंसं लाल तिखट घालते यात तेलात आणि आता आपण लगेचच आपली जी भाजी आहे ते यात घालणार आहोत. आता आपल्याला कांदा वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे, कारण आपण मॅरिनेट करताना सगळं घातलेलं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. आता आपलं मिक्स करून झालंय आणि अगदी मी थोडंसंच पाणी घालणार आहे यात. तसंही मशरूमला सुद्धा त्याचं स्वतःचं पाणी सुटतं. व्यवस्थित मिक्स करूया हे सर्व आणि व्यवस्थित अगदी 10 मिनिटं लो फ्लेमवरती आपण झाकण देऊन ही भाजी आता होऊ देऊया. चला तर 10 मिनिटं झालेले आहेत, आपण आपली भाजी पाहूया. वाव, तुम्ही पाहू शकताय किती भारी झाले. अगदी तुम्ही त्याची ग्रेव्हीसुद्धा पाहू शकताय किती भन्नाट झाले. अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखं वाटते की नाही, आणि लागायला तितकीच भन्नाट असणार आहे आपली भाजी. तर 10 मिनिटात ना कांदा परतवायची गरज ना कुठले मसाले परतवायची गरज, अगदी मस्त झालेले आहे. तर आता आपली भाजी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्तपैकी आपली गरमागरम तुम्ही पाहू शकता मशरूम ग्रेव्हीची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.